फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर योजनांसंदर्भात परिपूर्ण माहिती देण्याचं काम आपल्या चॅनलवर केलं जातं. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नुकताच आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना असेल, वृद्धापकाळ जी पेन्शन योजना असेल, तर विधवा पेन्शन योजना असेल, तर अशा सर्व पेन्शन योजनेअंतर्गत माहे जुलै महिन्याची पेन्शन वितरण आहे. तर या वितरणासंदर्भातला शासकीय जी मान्यता घ्यावी लागते तर हा जी आर प्रसिद्ध करण्यात आला. तर आता सध्या जो जी आर आहे तो खूपच लवकर प्रसिद्ध करण्यात आला आहे, कारण का अजून जून महिना चालू आहे, जुलै महिना उजाडणे बाकी आहे. त्यामुळे आता ही सगळ्यांसाठी आनंदाचीच बातमी असणार आहे. शासकीय जो निधी वितरण करावा लागतो तर याची मान्यता जी आरच्या माध्यमातून देण्यात आली आहे. त्यामुळे साधारणतः अपेक्षित धरूया की जशी जून महिन्याची पेन्शन आहे की पहिल्या पाच ते सहा तारखेच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाभार्थी आहेत तर यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टी पोर्टलद्वारे जमा झाली, तर याच पद्धतीने तुम्हाला जुलै महिन्याची पेन्शन देखील पहिल्याच आठवड्यामध्ये जमा होणार आहे, कारण का अधिकृत मान्यता मिळालीच आहे, फक्त आता वितरण होणं बाकी आहे आणि हे वितरण जुलै महिन्याच्याच पहिल्या आठवड्यामध्ये होणार आहे. आणि हप्ते वितरण झाल्यानंतर पेन्शन जमा झाल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. तर येणारी पेन्शन ही पंधराशे रुपयेच असणार आहे, कारण का सध्या sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जी पेन्शन वाढ होणार आहे, सन्माननीय बच्चूभाऊ कडू असतील तर यांच्याकडून आंदोलन झालं होतं, तर याच्या संदर्भातला निर्णय तीस तारखेला होणार आहे. आणि याच्यामध्ये फक्त दिव्यांगांची पेन्शन वाढते का किंवा सगळ्यांची वाढते का, तर हा निर्णय तीस तारखेलाच आपल्याला कळणार आहे. त्यामुळे सध्या तरी जुलै महिन्याची पेन्शन आहे ती पंधराशे रुपये येईल. त्यामुळे ही महत्त्वाचीच माहिती आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाभार्थ्यांपर्यंत ही माहिती नक्की पोचवा. ज्यांची पेन्शन आहे मागील थकीत आहे ती देखील पेन्शन वितरित करण्यासंदर्भातला निर्णय स्थानिक प्रशासन संस्था असेल किंवा संबंधित जिल्हाधिकारी असतील तर यांच्यामार्फत करण्यात आलेला आहे. आणि जर तुमची मागील महिन्याची पेन्शन थकीत असेल तर तुम्हाला तुमच्या जवळच्या असणाऱ्या sanjay gandhi niradhar ऑफिस आहे तर या ठिकाणी व्हिजिट करायचं आहे, कारण का त्याशिवाय तुम्हाला मागील पेन्शन मिळणार नाही आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.